Roll sir.
Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये आमच्या नेत्या सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. याचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आदरणीय अजितदादांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रचंड असं दुःख झालं. कार्यकर्त्यांची मनापासूनची नाराजी दिसून येत आहे. या मतदारसंघामध्ये अजितदादांच्या नेतृत्वामध्ये सुनेत्रा वहिनी निवडूनच येतील अशी सर्व कार्यकर्त्यांना खात्री असताना त्या मतदारसंघामध्ये पराभव झाला. शेवटी पराभव झाल्यानंतर प्रत्येकाला वाईट वाटणं साहजिक आहे, नैसर्गिक देखील आहे. परंतु कार्यकर्त्यांनी आणि अजितदादावर प्रेम करणाऱ्या या महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की निवडणूक असते, निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतो, कुणीतरी जिंकत असतं, कुणीतरी हरत पण असतं. त्यामुळं त्याचं विश्लेषण करून आपण पुढच्या तयारीला लागायचं असतं. पराभवानं खचून जायचं नसतं, विजय झाला म्हणून उन्मादित पण व्हायचं नसतं. आपले पक्षाचे अध्यक्ष सुनील तटकरे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले, परंतु अजितदादांचा जो बालेकिल्ला असलेला बारामती तिथं आपला पराभव झाला. काही जण म्हणतात नामुष्की आहे, अमुक तमुक, बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने टीका करतात. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की देशाच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांचा देखील पराभव झाला होता. त्यांचा पराभव झाला, त्याच्यानंतर पुढच्या निवडणुकीमध्ये त्या निवडून देखील आल्या आणि देशाच्या पंतप्रधान सुद्धा झाल्या. राम मनोहर लोहिया यांचा देखील पराभव झाला होता. त्यांच्या विचारधारेवर आधारित असलेले त्यांचे अनेक कार्यकर्ते तयार झाले आणि नंतर लालू प्रसाद यादव असतील किंवा नितीश कुमार असतील, हे त्या त्या राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा झाले. कांशीराम, स्वर्गीय कांशीराम यांचा देखील पराभव झाला होता, परंतु त्यांची शिष्य असलेली मायावती नंतर त्या राज्याच्या मुख्यमंत्री झाल्या. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा मुख्यमंत्री झाल्याची अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. विलासराव देशमुख, आता अलीकडचं उदाहरण, विलासराव देशमुख यांचा विधानसभेमध्ये पराभव झाला. पुढच्या निवडणुकीमध्ये ते निवडणूक लढले, पुन्हा मोठ्या मताधिक्याने लाखाच्या फरकाने निवडून आले आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. शिवराज पाटील चाकूरकर निवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि नंतर केंद्रामध्ये जाऊन गृहमंत्री सुद्धा झाले. अशी अनेक उदाहरणं देता येतील. अनेक दिग्गज मंडळी पराभूत झाली, नंतर त्वेषानं लढली, पराभवानं खचून गेली नाहीत. त्यामुळं आपला नेता हा तर खचणारा नाही, लढणारा नेता आहे. आपला नेता हा वाघाचं काळीज असलेला आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांनी खचून जाता कामा नये. कार्यकर्त्यांनी नव्या उमेदीने येणाऱ्या विधानसभेला प्रचंड मताधिक्य देऊन आपल्या उमेदवारांना निवडून आणलं पाहिजे. अजितदादावर नुसतं प्रेम आहे म्हणून चालणार नाही.
अजितदादाचे आम्ही कार्यकर्ते म्हणून फक्त अभिमानानं सांगून चालणार नाही. आपल्या नेत्याला आपल्याला ज्या ठिकाणी बघायची प्रचंड प्रामाणिक इच्छा आहे त्याच्याकरता आपल्या सर्वांना जीवापाड कष्ट घ्यावे लागणार आहेत, मेहनत करावी लागणार आहे. पहिल्यांदा तर पराभवामुळं खचून जाणारा कार्यकर्ता हा अजितदादाचा कार्यकर्ता असू शकत नाही. मी जी उदाहरणं सांगितली ती ही सगळी उदाहरणं डोळ्यासमोर आणा. काळ बदलत असतो, वेळ निघून जात असते, नवीन संधी निर्माण होत असते, कदाचित ती संधी निर्माण करावी लागत असते. त्यामुळं पुढच्या चार महिन्यामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीकरता या महाराष्ट्रातला क्रमांक एकचा पक्ष म्हणून अजितदादाच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी झाली पाहिजे. आणि या पराभवाचा आपण सर्वांनी मिळून एक प्रकारे पराभवातून आम्ही पुन्हा उभारी घेऊ शकतो, आम्ही फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेऊ शकतो, हे आपल्याला सिद्ध करून दाखवलं पाहिजे. ज्यांचा विजय झाला त्यांना शुभेच्छा आहेत. आपल्या पक्षाच्या असो किंवा विरोधी पक्षाच्या असो, जे जे निवडून आले त्यांना सर्वांना शुभेच्छा आहेत. जे पराभूत झालेले आहेत त्यांनी सुद्धा कुणीच खचून जाऊ नये, कुठल्या का पक्षाचा असेना, लढत देणं हे महत्वाचं आहे, लढणं हे महत्वाचं आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांना माझं मनापासून आवाहन आहे की उद्यापासून कामाला लागा आणि विधानसभेची निवडणूक आपल्या समोर आहे. अनेक राज्यांमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला तर लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झाल्याची उदाहरणं आहेत. कालच्या कर्नाटकच्या निवडणुकीमध्ये विधानसभेला काँग्रेस पक्षाचा प्रचंड मोठा विजय झाला आणि आता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोकसभेला भारतीय जनता पार्टीच्या जागा निवडून आल्या. तेलंगणामध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री झाला आणि विधानसभेमध्ये एवढं यश मिळालेलं असताना लोकसभेमध्ये मात्र भारतीय जनता पार्टीचे खासदार तिथं मोठ्या संख्येने निवडून आले. त्यामुळं विधानसभेची निवडणूक ही राज्याची निवडणूक आहे, ती वेगळी निवडणूक असणार आहे, ती राज्याच्या विषयावर लढली जाणार आहे. अनेक वेगवेगळे षडयंत्र आपल्या विरोधात केली जातील, आरोप प्रत्यारोप केले जातील, परंतु आता एकच लक्ष विधानसभा क्षेत्र हे आपलं तटकरे साहेबांनी सांगितलेलं वाक्य लक्षात ठेवून कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याची आवश्यकता आहे.